घंटानाद करून देखील माहिती न मिळाल्यास लाक्षणिक उपोषण करणार जयसिंग काळे. आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ या संस्थेच्या मनमानी व संशयास्पद कारभाराला आळा बसवण्यासाठी घंटानाद आंदोलन जनता विद्यामंदिर प्रशालेच्या बाहेर विद्यमान संचालक व सभासद यांच्या वतीने करण्यात आले. सभासदांच्या हिताच्या दृष्टीने नवनिर्वाचित संचालकांनी सचिवांकडे विविध विषयांवरील अर्जाद्वारे माहिती मागवली होती. मात्र सदर माहिती देण्याबाबत टाळाटाळ केल्याने नियमबाह्य व संशयास्पद काम असल्याचे नवनिर्वाचित संचालकांनी सांगितलंय. घंटानाद करून देखील माहिती न मिळाल्यास लवकरच संस्थाचालकांविरुद्ध लाक्षणिक उपोषण करणार असल्याचे संस्थेचे संचालक जयसिंग काळे यांनी सांगितलंय. यावेळी आंबेगाव तालुका विद्याविकास मंडळ संस्थेचे संचालक सोमनाथ काळे, बाळासाहेब काळे, श्यामशेठ होनराव, राजेश काळे, अक्षय काळे, सभासद ॲडव्होकेट महेश काळे, मुरलीधर काळे, नरेंद्र काळे तसेच ग्रामस्थ सुनील काळे, शेखर गाडे, भगवान काळे, कांताराम काळे आदी उपस्थित होते. यावेळी संस्थेचे अध्यक्ष यांच्याशी संपर्क केला असता सध्या तरी त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. त्यांच्याशी संपर्क झाल्यावर त्यांची देखील बाजू समजून घेतली जाईल. या बातमीचे दृश्य पाठवले आहेत आमचे आंबेगाव ब्युरो चीफ मोहसिन काठेवाडी यांनी. पाहुयात.
आणि आम्हाला संस्थेमध्ये मागील पंचवार्षिकमध्ये झालेला जो काही काळा बाजार आहे, जो गैरव्यवहार आहे, जो हिशोबाची यांच्याकडे आतापर्यंत बऱ्याच वेळा मागणी केली, ती मागणी यांनी सभासदांना आणि संचालकांना इथून मागे दाखवली नाही. त्या संदर्भात आम्ही विचारणा केली आणि संस्थेच्या आत्ता पंचवार्षिकच्या निवडणुकीतून आम्ही ज्यावेळेस संचालक म्हणून निवडून आलो त्यानंतरही आमच्यातल्या काही सभासदांनी, आम्ही संचालकांनी निवेदनाद्वारे, लेखी अर्जाद्वारे त्यांच्याकडे वारंवार संस्थेचे हिशोब इथून मागील पंचवार्षिक पंचवार्षिकमध्ये जे काही संस्थेमध्ये तुम्ही याच्यामध्ये प्रोसिडिंगमध्ये जे काही ठराव करून घेतले त्या ठरावा संदर्भातली माहिती, वार्षिक सर्वसाधारण सभा या तीन साधारणतः वार्षिक सर्वसाधारण सभा यांनी ऑनलाईन पद्धतीने घेतल्या आणि त्या सभेची माहिती मागवली, सभेमध्ये काय ठराव मंजूर केलेत या संदर्भातली विचारणा केली, तरी सचिवांनी यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारची माहिती देण्यास टाळाटाळ केली व मासिक मिटिंगला ज्यावेळेस आम्ही प्रोसिडिंग मागितलं आम्ही सहा सभासदांनी, त्यावेळेस सुद्धा त्यांनी आम्हाला सांगितलं की प्रोसिडिंग देता येणार नाही. ग्रामपंचायत सारख्या जर एवढ्या मोठ्या संस्थेला जर प्रत्येक वार्डातील सदस्याला जर घरपोच तुम्हाला प्रोसिडिंग देता येतं तर या शैक्षणिक संस्थेला प्रोसिडिंग द्यायला काय अडचण आहे या संदर्भात आम्ही त्यांना विचारणा केली, परंतु त्यांनी टाळाटाळ केली. पण टाळाटाळ करतात याचा अर्थ हाच आहे की यांनी मागच्या पाच वर्षामध्ये जे काही संस्थेमध्ये असलेले पैसे, जे काही ठेवी होत्या, जे काही गोरगरिबांनी पैसे जमवले होते त्या पैशाची यांनी विल्हेवाट लावलेली आहे, हेच यातून निदर्शनास येते. आणि आम्ही जी मागणी करत आहोत ही संस्थेच्या हितासाठी करत आहोत. गोरगरीब लोकांनी जे काही एक एक रुपया करून आपली मुलं या शैक्षणिक संस्थेमध्ये शिक्षण शिक्षणासाठी घातलेली आहेत त्या लोकांना आम्हाला हिशोब द्यायचा आहे. आम्ही इलेक्शनला सामोरे जात असताना लोकांना आम्ही असे शब्द दिले की इथून मागचा झालेला जो काही काळा बाजार आहे त्याचा पर्दाफाश करू आम्ही आणि योग्य तो न्याय सर्वसामान्याच्या लोकांना, लोकांच्या मुलांना देण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्ताने आम्ही या या ठिकाणी जमलो आणि हा घंटानाद करायची वेळ आम्हाला यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारचं माहिती न दिल्यामुळे करायची वेळ आली. याला सर्वस्वी अध्यक्ष, सचिव आणि बाकीचे सर्व त्याच्यातले संचालक मंडळ जबाबदार आहेत, एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
एक दीड महिन्यापूर्वी निवडणूक झाल्यानंतर आम्ही नव्याने निवडून आलेले आमच्या बरोबरचे सर्व संचालक आणि आम्ही ज्या संस्थेच्या हिताची इंग्लिश मीडियम असेल आणि ह्या सर्व संस्थेमध्ये मग वह्या पुस्तकं असतील, ड्रेस असेल, याची माहिती आम्ही मागवली होती. खरं तर संचालक या नात्याने आम्हाला त्यांनी लगेच माहिती उपलब्ध करून दिली पाहिजे होती. खरं तर त्यांचं म्हणणं आलं लेखी स्वरूपात आम्ही काही मागणी देणार नाही, पण आम्हाला लेखी स्वरूपात मागणी आहे आणि जर स्वच्छ कारभार आहे तर त्यांनी आम्हाला मागणी आमची मागणी पुरी करायला हवी होती, परंतु त्यांनी ती देण्यास टाळाटाळ केली आणि आम्ही त्यांना हे आंदोलन करण्याचा आमचा कुठलाही बुवा याच्यामधनं गावाचा आणि संस्थेचं कुठलंही नुकसान होणार नाही, पण विद्यार्थ्यांचं याच्यामध्ये नुकसान होतंय. कारण की ज्या ड्रेस खरेदीमध्ये, वह्या पुस्तकाच्या खरेदीमध्ये जर कोणाच्याही आपल्या इथे विद्यार्थी शिकतायत, ते शेतकऱ्यांचे आहेत, ड्रायव्हर लोकांचे, हमालांचे आहेत, या विद्यार्थ्यांना न्याय मिळाला पाहिजे म्हणून हे आम्ही आंदोलन केलं होतं. आणि येत्या काही काळात जर आम्हाला माहिती परत दिली नाही तर आम्ही इथे उपोषण करणार आहोत, ही सुद्धा आम्ही सर्व ग्रामस्थांना, गावकऱ्यांना सांगतोय. कारण की जर संचालकाला जर माहिती मिळत नसेल आणि त्याला जर केराची टोपली दाखवत असेल तर सर्वसामान्य जनतेला आणि विद्यार्थ्याला ही संस्था काय नाही देणार, असंच आमचं म्हणणं आहे. आणि आमची म्हणण्याची इथून पुढच्या काळात त्यांनी आम्हाला लेखी स्वरूपात मागणी द्यावी एवढीच आम्हाला त्यांना विनंती आहे. विद्यार्थ्यांचं जर नुकसान झालं त्याला जबाबदार संस्था आहे, अध्यक्ष सचिव आहेत.
म्हणजे आमचं म्हणणं काय आहे, सचिव आणि अध्यक्ष माहिती देत नाही, प्रशासकीय अधिकारी तुम्ही आहेत, तर आपल्याला जी माहिती जी आहे जे संस्थेच्या हितासाठी,
हां. अजून मला तरी म्हणजे काय त्याला अधिकार ते जे आहे ते सह्यांचे वगैरे ते काय अजून प्राप्त नाही झाले.
तुम्ही प्रभारी आत्ता आहे का?
हां, बरोबर आहे. पण अजून मला अधिकार काय प्राप्त म्हणजे अजून चुकून अधिकार नाही, घरकुल नाही आहे.
प्रभारी असले अधिकार नाही दिले ते, मग आता ते संस्थेच्या हिताची माहिती आम्हाला कशी मिळणार?
त्या संदर्भात चर्चा करतो ना.